लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला करूया सुरुवात. मराठीच्या प्रश्नपत्रिका आपण सोडवून घेतलेली आहे, त्याची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. बघा इथे सव्वीसावा प्रश्न, एका आयताची परिमिती अडतीस सेमी असून लांबी बारा सेमी आहे, तर त्या आयताचे क्षेत्रफळ किती? बघा आपल्याला आयताची परिमिती माहिती आहे, मग आयताच्या परिमितीचं सूत्र आपण आधी लिहून घेतलं, दोन लांबी अधिक दोन रुंदी, एल म्हणजे लेंथ आणि बी म्हणजे विड्थ, लांबी रुंदी. मग आयताची परिमिती किती आहे? परिमिती परिमितीच्या जागी लिहून घेऊया, अडतीस सेमी आहे आणि लांबी आहे बारा. मग बघा इथे दोन गुणिले बारा, लांबी आहे बारा, अधिक आपल्याला रुंदी माहीत नाही, मग टू बी आहे तसं लिहून घ्यायचं. आता बघा अडतीस आहे तसं लिहूया, बारा दुने चोवीस अधिक दोन बी. आता आपल्याला माहिती आहे की इथे हे अधिक आहेत, मग इकडे आपल्याला बीची किंमत काढायची, मग हे चोवीस आहेत ते इकडे गेल्यावर काय होणार आहे, वजा चोवीस बरोबर दोन बी. मग बघा अडतीसमधून चोवीस गेले, बाकी किती राहिले चौदा बरोबर हे दोन बी. मग बघा बी बरोबर या दोघांचा काय होणार आहे तर भागाकार, हे इकडे राहिले ते गुणाकार आहे, मग इकडे आल्यावर काय होणार भागाकार. फक्त मी ते बी काढायचे म्हणून मी असं केलं, बे के बे बे साती चौदा. मग बी बरोबर किती आली किंमत सात, म्हणजे आपल्याला रुंदी निघाली, रुंदी किती आली सात. मग बघा लांबी आहे बारा आणि रुंदी आहे सात, हे आपल्याला माहिती झालं. आता आपल्याला आयताचं क्षेत्रफळ विचारलं, मग आयताच्या क्षेत्रफळाचं सूत्र आहे लांबी गुणिले रुंदी. मग लांबी आहे बारा बारा सेमी आणि रुंदी आहे सात सेमी. मग आपल्याला माहिती आहे बारी साती चौऱ्याऐंशी, मग आपल्याला माहिती आहे क्षेत्रफळ माहिती नेहमी चौरस सेमी, चौ जोडायचा चौ सेमी, मग चौऱ्याऐंशी चौ सेमी कुठे आहे तर बघा पर्याय क्रमांक चार हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. आता बघा यम बरोबर चार व यन बरोबर दोन, तर यम गुणिले यन अधिक यम भागिले यन बरोबर किती? मग बघा यमची किंमत किती आहे तर चार आहे, मग इथे लिहून घेऊया आपण चार गुणिले यनची किंमत किती आहे दोन, मग इथे लिहून घेतलं दोन अधिक यम, यमची किंमत आहे चार आणि परत भागिले चिन्ह आहे यन, यनची किंमत आहे दोन. मग बघा इथे पदावली तयार झाली. आता पदावलीचा नियम आपल्याला माहिती आहे, पहिल्यांदा गुणाकार भागाकार आहे त्या क्रमाने घ्यायचा. मग बघा गुणाकार आहे, मग चार दुने आठ, त्याच्यानंतर अधिक चार भागिले दोन या पद्धतीने आहे. मग बघा आपल्याला माहिती आहे आधी बेरीज करायची, कारण सॉरी आधी आपण काय करायचं आहे बघा चार दुने आठ अधिक चार भागिले दोन. मग आपल्याला माहिती आहे बेरीज आणि भागाकारमध्ये पहिल्यांदा आपण भागाकार करतो. मग बघा चार भागिले दोन किती येतो उत्तर दोन. मग हे आठ अधिक दोन बरोबर उत्तर किती आलं दहा. म्हणून आपल्या या पदावलीचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन दहा. पुढचा प्रश्न बघा, जॉनने दोन रिम कागदांपैकी चाळीस डझन कागद पुस्तक छपाईसाठी वापरले व आणखी दोन दस्ते कागद छपाई करताना खराब झाले तर किती कागद शिल्लक राहिले? बघा या पद्धतीचे प्रश्न सोडवताना म्हणजे रीम, डझन, दस्ता, ग्रोस या पद्धतीचे प्रश्न सोडवताना आपल्याला सूत्र पाठ असणं खूप गरजेचं आहे. बघा इथे आपण सूत्र लिहिले, एक रीम म्हणजे वीस दस्ते, वीस दस्ते म्हणजेच डझनामध्ये एक रीम म्हणजे चाळीस म्हणजे वीस दस्ते म्हणजे चाळीस डझन म्हणजे चारशे ऐंशी कागद. मग आपल्याला ज्या ह्याच्यामध्ये विचारलं त्या ह्याच्यामध्ये लिहायचं, म्हणून आपल्याला सूत्र हे या पद्धतीने पाठ असणं गरजेचं आहे. मग बघा दोन रीम कागदापैकी, आता इथे कागद विचारलेत, मग दोन रीम कागद म्हणजे किती नऊशे साठ कागद. या कागदापैकी चाळीस डझन कागद पुस्तक छपाईसाठी वापरलेत. आता बघा डझनामध्ये वापरलेत ना, मग दोन रीम म्हणजे किती ऐंशी डझन, आपण डझनामध्येच घेऊया. दोन रीम म्हणजे किती ऐंशी डझन कागद. मग बघा होते ऐंशी डझन कागद, हे काय आहेत एकूण कागद आहेत. दोन रीम म्हणजे ऐंशी डझन कागद, हे डझन आहे बरं का, हां ऐंशी डझन कागद. आणि काय सांगितलंय त्यातले चाळीस डझन कागद छपाईसाठी वापरलेत. बघा चाळीस डझन कागद छपाईसाठी वापरले, वापरले म्हणजेच काय झाले कमी झाले. मग बघा यांची वजाबाकी केली किती राहिले चाळीस डझन कागद शिल्लक राहिलेले आहेत. आता काय सांगितलंय आणखी दोन दस्ते कागद छपाई करताना खराब झाले. मग बघा एक दस्ता म्हणजे दोन डझन आणि दोन दस्ते म्हणजे चार डझन. मग यातले चार डझन कागद आपण डझनामध्येच काढतोय ना वापरले. मग चाळीस वजा चार केलं तर किती येतात छत्तीस डझन. मग कागद किती शिल्लक राहिलेत आपल्याला विचारले किती कागद शिल्लक राहिले. मग बघा छत्तीस डझन उत्तर आले. मग बघा छत्तीस डझन इथे कुठे पर्याय आहे का तर नाही आहे. मग बघा बघा एक ग्रोस म्हणजे बारा डझन, मग तीन ग्रोस म्हणजे बारा गुणिले तीन, बारा त्रिक छत्तीस डझन. मग छत्तीस डझन कागद म्हणजेच तीन ग्रोस कागद. म्हणून मग किती कागद शिल्लक राहिले तर तीन ग्रोस कागद शिल्लक राहिलेले आहेत. बघा सगळ्यात महत्त्वाचे सूत्र पाठ असणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. पुढचा प्रश्न बघा, चाळीस दशक गुणिले दहा दशक. आता आपल्याला माहिती आहे चाळीस दशक, चाळीस दशक म्हणजे किती एक शून्य द्यायचा चारशे गुणिले दहा दशक, दहा दशक म्हणजे काय एक शून्य द्यायचा. मग बघा चार एके, बघा यांचा गुणाकार चार एके चार, एक दोन तीन चार, एक दोन तीन चार. मग आपलं उत्तर किती आले तर बघा बघा आता इथे एक वर किती शून्य आहे चार शून्य तर नाही, मग एकक दशक शतक हजार दश हजार चाळीस हजार आलं. मग इथे बघा एकक दोन तीन, एकक दशक शतक हजार हे आणि दशक म्हणजे एक शून्य. मग आपल्याला माहिती आहे, हा शून्य काढला तर बरोबर हेच उत्तर येते. मग चाळीस हजार म्हणजेच किती चार हजार दशक. पर्याय क्रमांक दोन हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता अपूर्णांक आकृ आकृतीत रेखांकित केलेल्या भागाचा सममूल्य अपूर्णांक दर्शवतो? मग एकूण भाग बघा एक दोन तीन सहा नऊ, एकूण भाग किती आहे नऊ आहे. रेखांकित केलेला विचारलं, मग एक दोन तीन, रेखांकित केलेला किती आहे तीन. मग इथे भाग जातो बघा तीन एके तीन, तीन त्रिक नऊ. मग आपलं उत्तर किती आलं? एक छेद तीन. मग बघा एक अंश छेद तीन, पर्याय क्रमांक तीन हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा, खाली दिलेल्या पदावलीत चौकटीत अनुक्रमे कोणती चिन्हे द्यावी? बघा या गणितामध्ये मी आहे तशा संख्या घेतल्या आणि पर्याय क्रमांक चार मधली मी चिन्हे इथे ठेवलेली आहेत. मग बघा आपल्याला माहिती आहे पहिल्यांदा आपण गुणाकार करतो म्हणून इथे मी अधोरेखित केलेलं आहे. पंधरा आहे तसं लिहून घेऊया. अधिक साई अठ्ठे अठ्ठेचाळ, वजा चिन्ह वजा चिन्ह आहे तसं लिहूया. पासष्ट पासष्ट भागिले पाच. मग बघा पाच एके पाच आणि ते एक राहिलंय, पाच त्रिक पंधरा. किती आलं भागाकार यांचं? तेरा, कारण तेरा पाची पासष्ट बरोबर किती आहे? पन्नास. आता बघा इथे अधिक आहे आणि इथे वजाबाकी आहे, मग यांची आपण पहिल्यांदा काय करूया? बेरीज करूया. आपण भागाकार इथेच करून घेतलेला आहे. आता बघा आठ पाच तेरा, हातचा एक चार पाच आणि हातचा एक सहा, किती आलं? त्रेसष्ट वजा तेरा. मग बघा त्रेसष्ट मधून तेरा गेले, इथे पन्नास आहे, मग त्रेसष्ट बघा तीनातून तीन गेले शून्य, सहातून एक गेलं पन्नास, मग बरोबर म्हणजे बघा डावी बाजू बरोबर उजवी बाजू सेम आहे, कारण हे बरोबर चिन्ह आहे, दोन्ही बाजू सेम आहेत. मग कोणती चिन्ह ठेवल्यावर? पर्याय क्रमांक चार मधले चिन्ह ठेवल्यावर. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. हे अंक प्रत्येकी एकदाच वापरून तयार होणाऱ्या पाच अंकी लहानात लहान समसंख्येचे निमपट किती? बघा या संख्येपासून लहानात अंक अंक तयार होतोय तीस हजार चारशे शहात्तर, कारण आपल्याला समसंख्या पाहिजे. बघा लहानात लहान पण समसंख्या पाहिजे, म्हणून मी इथे सहा मी शेवटला काय घेतलंय? समसंख्या घेतली. आता निमपट विचारलं, निमपट म्हणजे याला दोननी भागायचं. मग बघा बे एके बे, एक राहिला वरून घेतलं शून्य, बे पंचे दहा, बाकी आली शून्य, वरून हा चार खाली घेतला, बे दुने चार शून्य, वरून घेतला सात, बे त्रिक सहा, सातातून सहा गेला, इथे एक राहिलाय, बघा इथे एक राहिलाय, वरून घेतले मी हे सात, बे आठी सोळा. या पद्धतीने पूर्ण भाग गेले. मग आपलं उत्तर किती आलं बघा पंधरा हजार दोनशे अडतीस, पंधरा हजार दोनशे अडतीस. पर्याय क्रमांक चार हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. आयुषने पावणे चार लाख रुपयांचा ट्रॅक्टर सव्वा पासष्ट हजार रुपयांचे मळणी यंत्र खरेदी केले, तर त्याने एकूण किती रुपये खर्च केले? बघा पावणे चार लाख म्हणजे तीन लाख पंच्याहत्तर हजार रुपयांचा ट्रॅक्टर घेतलाय आणि सव्वा पासष्ट हजार, मग सव्वा पासष्ट हजार म्हणजे पासष्ट हजार दोनशे पन्नास रुपयांचं मळणी यंत्र घेतलंय. मग यांची एकूण खरेदी विचारलं ना, एकूण खर्च, मग यांची बेरीज केली तर आपलं उत्तर येते चार लाख चाळीस हजार दोनशे पन्नास. मग बघा चार लाख चाळीस हजार दोनशे पन्नास रुपये, पर्याय क्रमांक दोन. चौतीसावा प्रश्न, सात अंश छेद सतरा वजा ब्रॅकेट बरोबर दोन अंश छेद एकावन्न, तर चौकोनाच्या जागी कोणता अपूर्णांक येईल? आता बघा इथे आपण पर्यायांचा वापर करायचा आहे. इथे मी पर्याय क्रमांक एकचा वापर केला, बघा एकोणीस छेद एकावन्न. आता आपल्याला माहिती आहे छेद समान असल्याशिवाय वजाबाकी किंवा बेरीज कोणतीच क्रिया होत नाही. मग काय करायचा, इथे एकावन्न आहे, मग याचा छेद आपण एकावन्न करून घेऊया. मग बघा सात, बघा याला आपण जर तीनने गुणलं सतरा त्रिक एकावन्न, मग छेदाला जर तीनने गुणलं तर अंशाला पण तीनने गुणायचं. मग बघा सात त्रिक एकवीस छेद किती? सतरा त्रिक एक्कावन्न वजा काय आहे? एकोणीस अंश छेद एक्कावन्न, बरोबर. बघा यांची वजाबाकी छेद समान, छेद एकदाच लिहून घेतो. एकवीस मधून एकोणीस वजा केले वीस, एकवीस किती आला? दोन. मग बघा दोन अंश छेद एकावन्न बरोबर आहे. मग आपण इथं कोणता पर्याय घेतला होता? पर्याय क्रमांक एक. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, एकोणीस अंश छेद एक्कावन्न. पुढचा प्रश्न, सई दररोज सकाळी एकशे बारा मीटर बाजू असलेल्या चौरसाकृती बागेला पाच फेऱ्या मारते, तर सई दररोज किती अंतर चालते? बघा सई दररोज एकशे बारा मीटर बाजू असलेल्या चौरसाकृतीला पाच फेऱ्या मारते, तर अंतर विचारले. मग इथे अंतर म्हणजे अशा फेऱ्या घालते ना ती, म्हणजेच काय करायची आपल्याला परिमिती. मग चौरसाच्या परिमितीचं सूत्र आहे चार गुणिले बाजू. मग बघा चार गुणिले बाजू किती आहे? एकशे बारा. मग आपल्याला माहिती आहे याचा गुणाकार बघा चार दुने आठ, चार एके चार, चार एके चार, किती आलं? चारशे अठ्ठेचाळीस मीटर आलं. आता आपल्याला विचारलं ती रोज किती फेऱ्या, ही एका फेरीचं अंतर झालं म्हणजे पूर्ण एक फेरी एक किती आहे? चारशे अठ्ठेचाळीस मीटर. मग अशा ती रोज पाच फेऱ्या घालते म्हणून मग याला पाचने गुणायचा. पंचा अठ्ठेचाळीस, हातचाला आले चार, पाच चौक वीस, वीस आणि चार चोवीस, परत हातचाला आले दोन, पाच चौक वीस, वीस आणि दोन बावीस. मग आपलं उत्तर किती आले आपल्याला माहिती आहे एक किलोमीटर म्हणजे एक हजार. मग बघा हे दोन हजार दोनशे चाळीस म्हणजे दोन किलोमीटर दोनशे चाळीस मीटर. पर्याय क्रमांक तीन हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. छत्तीसावा प्रश्न, सांगलीहून एक रेल्वे सोमवारी सकाळी दहा वाजून वीस मिनिटांनी निघाली व दुसऱ्या दिवशी मंगळवारी दुपारी दोन वाजून पंधरा मिनिटांनी अमरावतीला पोहोचली, तर त्या रेल्वेला अमरावतीला पोहोचण्यास किती वेळ लागला? मग बघा सोमवारी सकाळी दहा वीस आहे की नाही, आणि दुसऱ्या दिवशी दुपारी दोन पंधराला पोहोचले. मग बघा हे सोमवारी दहा वीस पासून म्हणजे सोमवारी सकाळी दहा वीस पासून मंगळवारी सकाळच्या दहा वीस पर्यंत एकूण किती तास होतात? चोवीस तास आहे की नाही, कारण रात्रीचे दहा वीस बारा तास आणि परत हे सकाळचे दहा वीस म्हणजे सकाळी बा दहा वीस पासून दुसऱ्या सकाळच्या दहा वीस पर्यंत एकूण झाले चोवीस तास. आता बघा दहा वाजून वीस मिनिटं असलेत, अजून आता आपल्याला माहिती आहे एका तासामध्ये साठ मिनिट असतात, म्हणजे अजून चाळीस मिनिटांनी या घड्यामध्ये इथे किती वाजतील? अकरा. मग अकराच्या नंतर बारा, बाराच्या नंतर एक आणि एकच्या नंतर दोन आणि दोन वाजून पंधरा मिनिटं, ही मिनिट आहेत पंधरा, म्हणून मी मिनिटं मी मिनिटांमध्ये मिळवते. मग बघा चाळीस अधिक पंधरा मिनिटं किती झाले? पंचावन्न मिनिटं. आता हे चोवीस तास आणि बघा एक दोन तीन हे तीन तास, मग चोवीस अधिक तीन किती होतात? सत्तावीस तास. आणि हे वरचे किती मिनिटं आहेत? पंचावन्न मिनिटं. मग सत्तावीस तास पंचावन्न मिनिटं पोहोचण्यास वेळ लागलेला आहे त्या रेल्वेला, म्हणून आपलं इथं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, सत्तावीस तास पंचावन्न मिनिटं. पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न बघा पुढचा, प अधिक चार ही एक विषम संख्या आहे, तर त्या संख्येनंतर क्रमाने येणारी सातवी समसंख्या कोणती? आता ही दिलेली आहे विषम संख्या आणि आपल्याला सम विचारले, मग विषम संख्येनंतर समसंख्या सांगितली असेल तर त्याच्यासाठी आपल्याला हे सूत्र वापरायचं आहे. काय सूत्र आहे? दिलेली विषम संख्या, कोणती विषम संख्या दिलेली? प अधिक चार.
अधिक बघा अधिक ज्या क्रमांकांची संख्या पाहिजे त्याची दुप्पट. मग कोणत्या क्रमांकांची पाहिजे आपल्याला? सातवी पाहिजे ना. मग सातची दुप्पट डायरेक्ट करून घेऊया. बघा इथे सातची दुप्पट आणि वजा एक. आता इथे बघा प अधिक हे चार अधिक सात दुने चौदा, चौदामधून एक वजा करायचं आहे. मग बघा प अधिक चार, चौदा आणि चार अठरा आणि अठरामधून एक गेला, मग प अधिक सतरा हे आपल्या या प्रश्नाचं काय आलेलं आहे? उत्तर आलेलं आहे. मग ती संख्या कुठे आहे बघा, प अधिक सतरा पर्याय क्रमांक तीन. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. अडतीसावा प्रश्न आहे, एक कपाट पाच हजार सहाशे पन्नास रुपयांना विकल्यास जेवढा तोटा होतो तेवढाच नफा ते कपाट आठ हजार तीनशे पन्नास रुपयांना विकल्यास होतो, तर कपाटाची खरेदी किंमत किती? खूप सोपा प्रश्न आहे. आपण इथे पर्यायांचा वापर करायचा, जास्त कॅल्क्युलेशन नाही करायचं, डायरेक्ट पर्याय वापरायचा. आता इथे मी पर्याय वापरते, पर्याय क्रमांक चार सात सात हजार. मग आपल्याला माहिती आहे तर तोटा होतो. मग तोटा कधी होतो? ज्यावेळेस खरेदी किमतीमधून विक्री किंमत वजा केल्यावर तोटा होतो. मग बघा इथे आपण खरेदी किमतीतून ही खरेदी किंमत आहे आणि त्याच्यातून हे विक्री, विक्री किंमत पाच हजार सहाशे पन्नास रुपये वजा करूया. इथे तोटा आहे ना, म्हणून मग काय केलंय, खरेदीमधून विक्री किंमत वजा केली. मग बघा शून्य, शून्यातून पाच गेले, बघा इथे आपण माहिती आहे दहा, इथे नऊ आणि इथे सहा, दहातून पाच गेले पाच, नवातून सहा गेले तीन आणि सहातून एक गेले एक. मग आपल्या इथे उत्तर किती आले? तेराशे पन्नास रुपये तोटा झालाय. हां, आणि तीच किंमत सात हजारच किंमत आहे, पण आता इथे नफा झालाय. मग नफ्याचं सूत्र काय आहे? खरेदीमधून विक्री किंमत वजा करायची आहे की नाही. बघा नफ्याचं सूत्र आहे विक्री किंमत वजा खरेदी किंमत. मग बघा आठ हजार तीनशे पन्नास रुपयाला ते कपाट विकलेलं आहे, मग त्याच्यातून खरेदी किंमत सात हजारच आहे ना, मग इथे पण सात हजार इथे पण सात हजार सेमच घ्यायची आपल्याला. मग वजा करूया. बघा शून्य, शून्यातून पाच गेले पाच, तीनातून शून्य गेले तीन, आठातून सात गेले एक. मग बघा इथे पण तेराशे पन्नास तोटा आणि इथे पण तेराशे पन्नास नफा झालाय, म्हणजे सेमच. काय सांगितलंय, तेवढाच तोटा होतोय, इथे तेवढाच तोटा झालाय आणि एवढ्याला विकल्यावर तेवढाच नफा झालाय. मग त्याची खरेदी किंमत विचारली, मग आपण खरेदी किंमत कोणती घेतली होती? सात हजार. म्हणून आपल्या इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, सात हजार रुपये. म्हणजे त्या कपाटाची खरेदी किंमत आहे सात हजार रुपये. प्रश्न काळजीपूर्वक वाचायचा. पुढचा प्रश्न बघा, दोनशे रुपयांच्या चाळीस नोटा देऊन पाचशे रुपयांच्या किती नोटा येतील? आता बघा दोनशेच्या चाळीस नोटा, मग बघा इथे गुणाकार करूया, बेचोक आठ, एक दोन तीन, एक दोन तीन, किती रुपये झाले? आठ हजार रुपये झाले. आता बघा या आठ हजार रुपयांना काय करूया आपण, पाचशेने भागूया. हम्म या दोन शून्याला आपण हे दोन शून्य कट करूया. आता बघा पाच एके पाच, वरून घेत आठातून पाच गेले तीन, वरून घेतलं शून्य, पाच सक तीस, वजाबाकी किती आली शून्य, भागाकार किती आलाय सोळा, म्हणजे पाचशे रुपयांच्या किती नोटा येतील तर सोळा. मग सोळा कुठे आहे? पर्याय क्रमांक एक हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणती संख्या सतराने विभाज्य नाही? आता बघा याला सतराने भाग जात नाहीये. आता दोनशे बहात्तर, मग बघा सतरा गुणिले सोळा केलं म्हणजे यांचा जर भागाकार केला सतराने याला भागलं तर उत्तर येतो सोळा, म्हणजे या दोघांचा गुणाकार केला गुणाकार केला तर दोनशे बहात्तर येतं, म्हणून हे सतराने विभाज्य आहे. आता एकशे त्रेपन्न, मग आपल्याला माहिती आहे सतरा नव्वे एकशे त्रेपन्न, आता चारशे एकोणसाठ, मग आपल्याला माहिती आहे बघा सतराने जर याला भागलं तर आपलं उत्तर किती येते, सत्तावीस येते. मग बघा सत्तावीस गुणिले सतरा यांचा गुणाकार केला तर हे येते, म्हणजे यांचा भागाकार केला तर हे येते, म्हणजे पूर्ण भाग जातो. मग कोणाला जात नाही तर याला जात नाही, म्हणून आपलं इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. आपण इथे भागाकार करून बघू शकता. पुढचा प्रश्न बघा, शामरावाने दुकानातून एक हजार चारशे पंच्याऐंशी रुपयांचा किराणा घेतला. त्याने दुकानदाराला पाच रुपये, दहा रुपये, पन्नास रुपये व शंभर रुपयांच्या प्रत्येक समान नोटा देऊन बिलाची नेमकी रक्कम दिली. तर शामरावाने दुकानदाराला एकूण किती नोटा दिल्या? बघा पाच रुपयाच्या, दहा रुपयाच्या, पन्नास रुपयाच्या आणि शंभर रुपयाच्या समान नोट आहेत, संख्या नोटांची संख्या समान आहे काय. मग एकूण रुपये किती आहेत, एक हजार चारशे पंच्याऐंशी रुपये. आता या पद्धतीचा प्रश्न सोडवताना एक लक्षात ठेवायचं, यांची बेरीज करूया आपण. बघा या या नोटांची मी बेरीज करते, पाच अधिक शून्य पाच, पाच आणि एक सहा आणि हा एकाशे एक किती झाला एकशे पासष्ट. मग आता या एक हजार चारशे पंच्याऐंशीला एकशे पासष्टने भागलं तर उत्तर किती येते, नऊ येते. मग बघा इथे आपण गुणाकार करून बघू शकता, एकशे पासष्ट गुणिले जर नऊ केलं तर बघा नवा पाचा पंचेचाळीस, नऊ साई नव्वे चोपन्न, पंचावन्न, छप्पन, सत्तावन्न, अठ्ठावन्न, हजार आले पाच, नऊ एके नऊ, नऊ आणि पाच चौदा. बघा तीच किंमत आली. मग किती आलं नऊ. मग बघा पाचच्या नऊ नोटा, म्हणजे जेवढा आलाय या दोघांचा भागाकार केल्यावर जेवढा, मी भागाकार करण्याऐवजी डायरेक्ट मी गुणाकार करून दाखवलं. मग बघा पाचच्या नऊ नोटा, दहाच्या पण नऊ नोटा, पन्नासच्या पण नऊ नोटा आणि शंभरच्या पण नऊ नोटा. आता बघूया बरं आपलं उत्तर बरोबर एवढ्याच नोटा येतात काय. बघा पाच नव्वे पंचेचाळीस, दहा नव्वे नव्वद, पाच नव्वे बघा पाच नव्वे पंचेचाळीस आणि हा शून्य आहे तो इथे लिहून घ्यायचा. बघा नऊ एक नऊ आणि हे दोन शून्य आहेत ते इथे लिहून घ्यायचे. आता ह्यांची बेरीज बघा पाच शून्य पाच, बघा नऊ आणि पाच चौदा, चौदा आणि चार अठरा, हातचा आला एक, नऊ आणि हे एक दहा, दहा आणि हे चार चौदा, बरोबर तेच आले. आपल्या आता लगेच नऊला टिकमार्क करायची नाही, ती मिस्टेक करायची नाही. विचारलंय काय, शामरावांनी दुकानदाराला एकूण किती नोटा दिल्या. मग या नोटा आहेत ना, मग ह्या एकूण नोटा किती बघा नऊ आणि नऊ अठरा, नऊ आणि परत हे नऊ सत्तावीस आणि हे नऊ छत्तीस, म्हणजे बघा नऊ नऊ दोन अठरा, नऊ त्रिक सत्तावीस, नऊ चौक छत्तीस, यांची बेरीज केली तर बेरीज किती येते छत्तीस. मग एकूण दुकानदाराला किती नो शामरावाने दुकानदाराला एकूण छत्तीस नोटा दिल्या. पर्याय क्रमांक तीन हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. म्हणूनच प्रश्न काळजीपूर्वक वाचायचा म्हणजे आपलं उत्तर बरोबर येतं.
एका संख्येला पंचवीसने भागल्यास भागाकार सव्वीस येतो व बाकी दोन उरते. तर जर त्याच संख्येला तीसने भागल्यास भागाकार व बाकी अनुक्रमे किती असेल? खूप सोपा प्रश्न आहे बघा. भागाकाराचा असा आपण चिन्ह करतो. मग एका संख्येला पंचवीसने भागल्यास मग भागायचं म्हणजे इथे असतं, भागाकार किती येतोय? सव्वीस येतोय आणि बाकी किती येते? दोन येते. मग आता काय करायचं, या दोघांचा गुणाकार करायचा. मग बघा बघा पंचवीस दीडशे, मग हातचा आहे पंधरा, इथे हे शून्य, पंचवीस दुने पन्नास, पन्नास आणि हे पंधरा किती आले? पाच पासष्ट आणि बाकी किती आले? दोन. मग बाकी आपण काय करतो इथे मिळवतो. मग सहाशे पन्नासमध्ये बाकी दोन मिळवले तर किती आले? सहाशे पन्नास. बघा या दोघांचा भागाकार सॉरी या दोघांचा गुणाकार आणि त्याच्यामध्ये ही बाकी मिळवली तर आपलं उत्तर किती येते? सहाशे बावन्न. म्हणजे इथे भाज्य संख्या कोणती मिळाली? सहाशे बावन्न. आपण भागाकार करून बघू शकता. आता मी डायरेक्ट उत्तर काढते कारण व्हिडिओ मोठा होईल. आता यालाच म्हणजे हे जे उत्तर काढलं ना आपण त्याला तीसने भागायचं आहे. मग बघा तीसने भागूया, तीस दुने साठ, पासष्टमधून साठ गेले पाच राहिले, वरून घेतले दोन. आता तीस एके तीस, कारण तीस दुने साठ मोठी संख्या होईल. दोनातून शून्य गेले दोन, पाचातून तीन गेले दोन. मग आपल्याला विचारले भागाकार आणि बाकी अनुक्रमे किती. मग भागाकार किती आला एकवीस आणि बाकी किती आले बावीस. मग बघा एकवीस बावीस अनुक्रमे विचारले म्हणून मग जसं विचारले तसंच लिहायचं. भागाकार आधी विचारले म्हणून मग एकवीस आणि बाकी नंतर म्हणून मग बावीस. पर्याय क्रमांक तीन हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणत्या अपूर्णांकांचे पूर्णांकयुक्त अपूर्णांकात रूपांतर तीन पूर्णांक पाच अंश छेद सात होईल? बघा ज्यावेळेस असं मिश्र असतं त्यावेळेस काय करायचं असतं, हे सात गुणिले तीन अधिक हा अंश पाच आणि छेद आहे तसं. म्हणजे बघा या दोघांचा गुणाकार आणि हे आहे ते मिळवायचे आणि छेद आहे तसंच खाली ठेवायचं. मग बघा सात त्रिक एकवीस अधिक हे पाच आणि छेद आहे तो हा सात. मग एकवीस अधिक पाच बरोबर किती? सव्वीस अंश छेद सात. मग बघा सव्वीस अंश छेद सात, पर्याय क्रमांक चार हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा, एका बागेत निलगिरीची छत्तीस टक्के झाडे आहेत, बागेत एकूण चारशे पन्नास झाडे असल्यास निलगिरीची झाडे किती? मग बघा बागेत एकूण झाडे किती आहे? चारशे पन्नास गुणिले निलगिरी टक्क्यांमध्ये किती दिले? छत्तीस टक्के निलगिरी, टक्क्यांच्या खाली नेहमी शंभर असतं. मग या शून्याला हे शून्य कट झालं. आता बघा पाच दुने दहा, पाच नव्वे पंचेचाळीस, भाग जातो तिथे घालवून घ्यायचा. बे के बे, बे के बे, बे दुने बघा बे के बे इथे एक राहिला, बे आठी सोळा, मग राहिलंय काय अठरा नव्वे. मग अठरा गुणिले नऊ राहिले, मग अठरा नव्वे एकशे बासष्ट. मग निलगिरीचे एकूण झाडं किती आहेत तर एकशे बासष्ट, म्हणजे छत्तीस टक्के म्हणजेच किती एकशे बासष्ट झाडं आहेत. पुढचा प्रश्न बघा, वर्तुळाच्या सर्वात मोठ्या जीवेची लांबी पंधरा सेंटीमीटर असल्यास त्या वर्तुळाच्या त्रिज्येची लांबी किती? आता बघा हा वर्तुळ आहे, सर्वात मोठी जीवा विचारले. मग सर्वात मोठी जीवा म्हणजे हीच आहे की नाही, वर्तुळाच्या केंद्रबिंदूतून जाणारी. मग आता ही पूर्ण किती आहे? पंधरा आहे. मग आपल्याला माहिती आहे त्रिज्या इथून इथपर्यंत, मग पंधराच्या निम्मे किती तर सात पॉईंट पाच. पर्याय क्रमांक दोन. याला आपण भागू शकतो. मग इथे भागून दाखवते मी. पंधरा बे साती चौदा, पंधरातून चौदा गेले एक राहिला, इथे पॉईंट घ्यायचा, इथे शून्य घ्यायचा, बे पंचे दहा, बाकी आली शून्य. पूर्ण भाग गेला सात पॉईंट पाच पर्याय सेमी, पर्याय क्रमांक दोन. पुढचा प्रश्न, साठ या संख्येचे विभाजक हे पंधरा या संख्येच्या विभाजकांपेक्षा कितीने जास्त अथवा कमी आहेत? मग बघा साठचे विभाजक लिहूया आपण. बघा साठचे विभाजक हे एवढे आहेत, एकूण आहेत बारा, आणि पंच्याहत्तरचे विभाजक आहेत हे एवढे, एकूण आहेत सहा. मग कितीने जास्त कमी विचारले, मग बारामधून सहा गेले, किती आले सहा. मग साठचे विभाजक सहाने जास्त आहेत, मग बघा सहाने जास्त हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. पर्याय क्रमांक दोन हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा, खाली दिलेल्या संख्यांच्या जोड्यांपैकी सहमूळ संख्यांच्या जोड्या किती? आता आपल्याला माहिती आहे सहमूळ संख्या म्हणजे काय, की ज्या दोन संख्यांचे विभाजक काढले असतात त्याच्यामध्ये फक्त एक हा एकच अंक सामायिक येतो, त्याला आपण काय म्हणतो, सहमूळ संख्यांची जोडी असे म्हणतो. बघा दिलेल्या ज्या संख्यांच्या जोड्या आहेत पंधरा आणि एकावन्न, त्यांचे मी अवयव काढले तर एवढे. मग याच्यामध्ये बघा इथे एक पण समा इथे एक सामायिक सामायिक आहे आणि इथे तीन पण सामायिक, मग ही समूळ संख्यांची जोडी असेल का, तर नाही. आता बघा सोळा आणि एकसष्ट यांचे पण अवयव काढले तर याच्यामध्ये फक्त एक हा एकच अवयव समान आहे. एकवीस आणि बावीसचे फॅक्टर काढले त्याच्यामध्ये पण बघा फक्त एकच सामायिक आहे. सतरा आणि एकोणीस या तर मूळ संख्या आहेत, त्यांना पण फक्त एवढेच अवयव आहेत, मग त्याच्यामध्ये सुद्धा फक्त एकच सामायिक आहे. मग आपल्याला विचारले खाली दिलेल्या संख्यांच्या जोड्यांपैकी सहमूळ संख्यांच्या जोड्या किती? मग बघा ह्याच्यामध्ये या या पेअरमध्ये या पेअरमध्ये आणि या पेअरमध्ये बघा ह्याच्यामध्ये फक्त एकच सामायिक घटक आहे, है की नाही दोघांमध्ये, म्हणून मग या तीन पेअर आहेत त्या कशा आहेत, सहमूळ संख्यांच्या जोड्या आहेत. मग एकूण जोड्या किती, एक दोन तीन. मग तीन कुठे आहे, पर्याय क्रमांक एक. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. पुढचा प्रश्न बघा, पाच पॉईंट चारशे सत्याऐंशी या दशांश अपूर्णांकातील अधोरेखित अंकांच्या स्थानिक किमतींचा गुणाकार किती? आता बघा या पॉईंटच्या पुढचं जे पहिलं घर असतं त्याची स्थानिक किंमत असते चार छेद दहा म्हणजे शून्य पॉईंट चार. आणि बघा एक दोन तिसरं घर आहे, मग बघा इथे मी सात ठेवते आणि तीन घर, एक इथे काय नाही म्हणजे दोन आणि तीन, एक दोन तीन घरानंतर मी पॉईंट देते, ही याची किंमत आहे, ह्या सातची किंमत ही आहे. मग आता या दोघांचा गुणाकार करायचा आहे, मग बघा शून्य पॉईंट शून्य शून्य सात आणि गुणिले शून्य पॉईंट चार. मग बघा चार यांचा गुणाकार विचारले ना, मग सात चार सत्ता अठ्ठावीस. मग बघा दशांश चिन्हांच्या पुढचे किती आहेत बघा, एक दोन तीन चार. मग बघा एक दोन तीन चार, चार घर झाले की शून्य द्यायचं. मग बघा शून्य पॉईंट शून्य शून्य अठ्ठावीस, पर्याय क्रमांक चार हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा, छप्पन्न मीटर लांबीच्या दोरीचे आठ मीटरचे एक याप्रमाणे समान लांबीचे तुकडे करण्यासाठी ती दोरी किती ठिकाणी कापावी लागेल? दोरीची लांबी आहे छप्पन्न.
छप्पन मीटर लांबीची दोरी आहे. आठ मीटरचा एक तुकडा, मग आठ याला भागूया, आठी साती छप्पन्न, आठी साती छप्पन्न आहे की नाही. मग आपल्याला विचारले किती ठिकाणी कापावी लागेल विचारले, म्हणजे एकूण तुकडे किती होतील, सात तुकडे होतील. मग आपल्याला माहिती आहे सहा वेळा कापल्यावर सातवा तुकडा पडतो आहे की नाही. मग किती वेळा कापावी लागेल, सहा ठिकाणी कापावी लागेल. पर्याय क्रमांक तीन हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा, एकशे वीसचे पंधरा टक्के बरोबर टिंबटिंबचे बा बरोबर टिंबटिंबचे बारा टक्के, तर चौकोनाच्या जागी कोणता अंक? खूप सोपा प्रश्न आहे बघा. एकशे वीसचे आपल्याला माहिती आहे चाचीचे म्हणजे गुणाकार, टक्क्यांच्या खाली नेहमी शंभर घ्यायचा. आधी आपण याचं सोडवून घेऊया, याचे टक्के म्हणजे किती. मग या शून्याला हे शून्य कट झालं. आता बघा पाच त्रिक पंधरा, पाच दुने दहा, बे के बे बेसक बारा, राहिले काय सहा गुणिले तीन, मग साई त्रिक किती आलं, अठरा आलं. आता इथे पण काय, आता इथे काय सांगितलं बारा टक्क्यांचं, आता इथे पंधरा टक्के घेतलं, आता इथे बारा टक्के. मग बघा बारा टक्क्यांचं, आता काय करूया आपण इथे पर्याय घेऊया. इथे मी पर्याय घेतलाय, दीडशे घेतलाय आणि आपल्याला माहिती आहे टक्क्यांच्या खाली शंभर, या शून्याला हे शून्य कट झाले. आता बघा बे पंचे दहा, बे सक बारा, पाच एके पाच, पाच त्रिक पंधरा, मग इथे पण राहिले काय सहा गुणिले तीन, मग साई त्रिक अठरा आलं. मग बघा बरोबर चिन्ह आहे, मग हे पण अठरा टक्के, हे पण अठरा टक्के, म्हणून मग इथे उत्तर काय आहे बहात्तर टक्क्यांचं किती दीडशे, म्हणजे दीडशेचे बहात्तर टक्के, म्हणून आपल्या इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. मग या पद्धतीने आपण आजच्या व्हिडिओमध्ये एकूण सव्वीस ते प्रश्न क्रमांक पन्नासपर्यंत प्रश्न सोडवून घेतलेले आहेत. पुढचे प्रश्न आपण पुढच्या व्हिडिओमध्ये सोडवून घेणार आहोत, त्याची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, कारण व्हिडिओ खूप मोठा होईल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, thank you.